ज्या कोर्टात घटस्फोटित पती गुन्हेगार ठरला होता, तो ज्या कोर्टात उभा होता त्याच कोर्टाची न्यायाधीश निघाली त्याची घटस्फोटित बायको, जिला चार वर्षापूर्वी त्याने घरातून धक्के देत बाहेर काढले होते. त्याने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की एक दिवस तो त्या कोर्टात गुन्हेगार म्हणून उभा असेल आणि त्याची बायको त्याच कोर्टात न्यायाधीशांच्या खुर्चीवर बसलेली असेल. आता शिक्षेची सुनावणी होणार होती. नवरा त्याच्या बायकोकडे बघतो आणि त्याची मान शरमेने खाली झुकते, कारण आजपासून चार वर्षापूर्वी त्याने त्याच्या बायकोला धक्के मारून घरातून बाहेर हाकलून दिले होते आणि आज तीच मुलगी या उच्च पदावर बसलेली होती. हे पाहून त्याला स्वतःचीच लाज वाटत होती. त्याच्या कपाळावर घाम फुटला होता. जेव्हा तुम्ही ही कथा ऐकाल तेव्हा तुम्ही देखील म्हणाल की हे कसं संभव आहे आणि त्या घटस्फोटित न्यायाधीश बायकोने तिच्या नवऱ्यासोबत पुढे काय केले हे जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा तुम्हालाही आश्चर्य वाटेल. ही कथा निशा आणि राहुलची आहे. निशाला दोन बहिणी होत्या. त्यांचे वडील सरकारी शिक्षक होते. निशाच्या लहान बहिणीचं नुकतंच ग्रॅज्युएशन सुरू होतं आणि निशाचं ग्रॅज्युएशन झालेलं होतं. ती आता एल एल बी शिक्षण घेत होती. निशा त्या शहरातील एका नामांकित कॉलेजमधून तिचं एल एल बीचं शिक्षण घेत होती. दिवाणी न्यायाधीश व्हायचे तिचे स्वप्न होते किंवा एखाद्या मोठ्या सुप्रीम कोर्टाचे मोठे वकील होण्याचे तिचे स्वप्न होते. पण आता तिचे वडील रिटायर होणार होते आणि आईची तब्येतही ठीक राहत नव्हती. त्यांना वाटत होतं की मोठी मुलगी आहे, शिवाय लग्न योग्यही झाली आहे, तर निशाचं लग्न लावून देऊया, कारण तिच्या पाठोपाठ तिची लहान बहीणसुद्धा लग्नाच्या वयाचीच झाली होती. पण निशा मात्र लग्नासाठी आत्ता तयार नव्हती. पण निशाच्या आत्याच्या जवळच एक मुलगा राहायला होता, ज्याचं नाव राहुल होतं. त्याचा रिअल इस्टेट आणि कन्स्ट्रक्शनचं काम होतं. करोडो रुपयांचा बिझनेस होता. त्याची चांगली फॅमिली होती. राहुल हा त्याच्या कुटुंबातील एकुलता एक मुलगा होता. त्याच्याही घरात राहुलच्या लग्नाविषयी चर्चा सुरू होती. तितक्यात निशाच्या आत्याने त्यांना निशाचं स्थळ सुचवलं, कारण निशाच्या वडिलांना हे स्थळ खूपच जास्त आवडलं होतं. जेव्हा निशाला या स्थळाबद्दल सुचवलं तेव्हा तिने आधी नकारच दिला, पण नंतर तिने एक अट ठेवली की मी लग्नानंतरही माझं शिक्षण सुरूच ठेवेन. जर ही अट त्यांना मान्य असेल तरच मी लग्नासाठी तयार आहे. जेव्हा ही गोष्ट मुलाकडच्यांना कळाली तेव्हा ते म्हणाले की आमच्याकडे सगळं काही आहे. जर मुलीला पुढचं शिक्षण घ्यायचं असेल आणि हीच तिची इच्छा असेल तर त्यात आम्हालाही काहीच प्रॉब्लेम नाही. आता मुलगा आणि मुलगी दोघेही एकमेकांना भेटतात. निशाला पाहता क्षणी राहुल तिच्या प्रेमात पडतो. राहुलला निशा खूप पसंत पडते, कारण निशा दिसायला खूपच सुंदर होती आणि ती शिक्षणातही खूप चांगली होती. आता कुटुंबियांच्या संमतीने त्यांच्या लग्नाची तारीख निश्चित करण्यात येते आणि त्या तारखेला त्या दोघांचे लग्न मोठ्या थाटामाटात पार पडते.
आता निशा तिच्या सासरच्या घरी जाते. काही दिवसांनी तिची एल एल बीची परीक्षा होती. ती परीक्षा देण्यासाठी निशा पुन्हा तिच्या माहेरी येते. राहुल आणि निशाचं आयुष्य खूपच सुंदर आणि सुखी चालू होतं. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. आता त्यांच्या लग्नाला जवळजवळ वर्ष झालं होतं. तितक्यात निशाच्या पोटात अचानक दुखू लागतं. डॉक्टरांकडे जाऊन तपासणी केल्यानंतर कळतं की निशा आता आई होणार आहे. तिच्या पोटात तीन महिन्यांचं बाळ आहे. निशा ही आनंदाची बातमी राहुलला सांगते. राहुल, आता आपल्या घरी एक नवा पाहुणा येणार आहे. आता तर आपल्याला खूप जास्त आनंद होणार आहे. तेव्हा तिथे तिचा नवरा राहुलही म्हणतो की ही खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. सगळं काही व्यवस्थित सुरळीत सुरू होतं. आता निशाचं शिक्षणही सुरू होतं. आता निशाला वाटतं की तिने न्यायाधीशाची तयारी करायला हवी, पण हळूहळू तिची तब्येत तिला साथ देत नव्हती. तर दुसरीकडे राहुल त्याच्या रिअल इस्टेटच्या बिझनेसमध्ये बिझी होता. त्याच्या कामात त्याची एक मैत्रीणही होती जिचं नाव कांचन होतं. तिच्यासोबत त्याची मैत्री वाढत चालली होती. त्यामुळे आता राहुल निशाला तितका टाईम आणि तितका इम्पॉर्टन्स देत नव्हता. खोटं बोलून तो जास्तीत जास्त वेळ घराबाहेरच घालवू लागला होता. कधी दिल्ली तर कधी मुंबईला जात आहे असं बोलून बाहेर निघून जायचा. मी माझ्या बिझनेसच्या कामानिमित्त बाहेर जात आहे असं खोटं बोलून तो दरवेळेस त्याच्या बिझनेस पार्टनर कांचनसोबत बाहेर निघून जात होता. राहुल आता दोन दिवसापासून गायब होता. तेव्हा निशाच्या मनात काहीतरी विचार येतो आणि ती एके रात्री त्याला फोन करते. तेव्हा रात्रीचे बारा ते एक वाज वाजत होते. आता निशाने जेव्हा कॉल केला तेव्हा तो कॉल चुकून त्याची बिझनेस पार्टनर कांचन उचलते. तेव्हा निशा तिला सांगते की राहुलला फोन दे, मला राहुलशी बोलायचं आहे. तर तिकडून कांचन म्हणते की राहुल आता थोडा बिझी आहे. तेव्हा निशा तिला विचारते की रात्रीच्या एक वाजता तो कुठे बिझी आहे? तेव्हा कांचन घाबरूनच नाही नाही ते झोपलेले आहेत असं म्हणते. आता मात्र तिचं हे उत्तर ऐकून निशाचं डोकं फिरतं. ती तिला म्हणते की जर राहुल तिथे झोपलेला आहे तर तू त्याच्या खोलीत काय करत आहेस? आता मात्र कांचनला चांगलाच घाम फुटू लागतो. ती फोनवरच तू तू मैं मैं करत राहते. तितक्यात बाहेर गेलेला राहुल आत प्रवेश करतो आणि त्यालाही कळतं की निशाचा फोन आलेला आहे. तेव्हा त्याच्याही कपाळावरून घाम टपकू लागतो. त्या दोघांमध्येही या गोष्टीवरून भांडण होऊ लागतात. राहुल रात्री रात्रीच्या रात्री तिथून निघतो आणि सकाळीच निशाच्या इथे पोहोचतो. निशा राहुलसोबत खूप भांडण करते आणि त्याला बोलते की तुम्ही माझी फसवणूक करत आहात, मला धोका देत आहात. आता मी तुमच्या मुलाची आई होणार आहे. चार पाच महिन्यांचं बाळ माझ्या पोटात वाढत आहे आणि तुम्ही बाहेर तुमच्या मैत्रिणींसोबत मज्जा मारत आहात. मी तुमच्यावर किती विश्वास ठेवला होता.
तुमच्यावर डोळे बंद करून आंधळा विश्वास ठेवला, पण तुम्ही फक्त केवळ आणि केवळ माझी फसवणूक केली. निशा आणि राहुलमध्ये भांडण इतकं वाढलं होतं की राहुलने निशावर आता हातही उचलला होता. राहुल आणि कांचनच्या रिलेशनशिपला बराच कालावधी झाला होता, त्यामुळे राहुलही कांचनवर खूप सिरियस झाला होता. जेव्हा निशा राहुलला या गोष्टीचा जबाब विचारते तेव्हा राहुल रागाच्या भरात निशाला दोन चार थप्पड मारतो, शिवाय तिला जोरात धक्काही देतो. त्यामुळे निशा खाली जमिनीवर पडते आणि बेशुद्ध होते. घरची लोकं तिला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. थोड्या वेळानंतर तिला शुद्ध येते, पण तिच्या पोटात अचानक दुखू लागतं आणि ब्लिडिंगही सुरू होतं. चेक केल्यानंतर कळतं की तिचं बाळ पोटातच मेलेलं आहे. बाळाला ताबडतोब ऑपरेशन करून बाहेर काढावं लागले, नाहीतर पॉइझन होईल. राहुलने निशाला इतका जोरात धक्का दिला होता की ती पोटाच्या बाजूने खाली जमिनीवर पडली होती. निशाची तब्येत जास्त खराब होत चालली होती. निशाला हॉस्पिटलमध्ये चार पाच दिवस ॲडमिट राहावं लागलं. आता तिचं बाळ तर या जगात राहिलं नव्हतं, पण आता निशाने हॉस्पिटलच्या त्याच बेडवर विचार करून ठेवला होता की आता या माणसासोबत मी एक क्षणही राहू शकत नाही. निशा ताबडतोब तिच्या वडिलांना फोन करून बोलावून घेते आणि निशा आपलं संपूर्ण सामान सोबत घेऊन तिच्या माहेरी निघून जाते. त्यांना स्पष्ट शब्दात सांगून देते की आता मला या माणसासोबत अजिबात राहायचं नाही. तिचे वडीलही तिला काहीच बोलू शकत नव्हते. काही दिवसानंतर निशा कोर्टात केस दाखल करते. या दरम्यान राहुल तिच्याकडे बऱ्याचदा तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, तिला मनवण्याचा प्रयत्न करतो. तिला म्हणतो की माझ्याकडून चूक झाली आहे, प्लीज मला माफ कर आणि परत आपल्या घरी चल. पण निशा त्याला म्हणते की चूक ही शेवटी चूकच असते आणि चूक ही एकदाच होते, पुन्हा पुन्हा नाही. तुम्ही माझी गेल्या एका वर्षापासून फसवणूक करत होते, माझ्यासोबत चीट करत होते, पण मी तुमच्यावर आंधळा विश्वास ठेवत होते, तुमच्यावर प्रेम करत होते, पण तुम्ही त्याचा गैरफायदा उचललात. ज्या दिवशी मी तुम्हाला कॉल केला होता त्याच दिवशी माझा तुमच्यावरील विश्वास उडाला होता. आता मी कदापि तुमच्याकडे परत येणार नाही. मला घटस्फोट हवा आहे. त्यानंतर राहुल उदास होऊन परत त्याच्या घरी निघून जातो आणि इकडे निशा पुन्हा तिच्या अभ्यासामध्ये व्यस्त होते. दरम्यान निशा तिच्या वडिलांना हे देखील सांगते की आता छोट्या बहिणीचंही लग्न करू नका, तिला तिच्या पायावर आधी उभं राहू द्या. निशाचं आता एल एल बीही पूर्ण झालं होतं. ती सिव्हिल जजची तयारी सुरू करत होती. कोर्टात केस दाखल केल्यानंतर एका वर्षाच्या आतच त्यांचा घटस्फोट देखील होतो. कायद्यानुसार राहुल तिला काही पैसेही देतो, पण निशा ते पैसे घेण्यास स्पष्ट नकार देते आणि त्याला सांगते की मला तुमच्याकडून काहीच नकोय. कारण निशा इतकी शिकलेली होती की ती स्वतः ट्युशन वगैरे घेऊन मुलांना शिकवून स्वतःचा खर्च स्वतः काढू शकत होती.
निशा आता लॉच्या मुलांनाही शिकवू लागली होती. एका कोचिंग सेंटरमध्ये निशाला शिकवता शिकवता हळूहळू एक दोन वर्ष उलटले होते. कारण ती R P S C C civil जजची vacancy निघते तेव्हा त्याची परीक्षाही देते आणि तिचं सिलेक्शनही काही दिवसातच एका शहरात सिव्हिल जजच्या पोस्टवर होतं. जेव्हा लिस्टमध्ये निशाचं स्वतःचं नाव पाहते तेव्हा निशा आणि तिच्या वडिलांना आनंदाला पारावार उरत नाही. सगळेच लोक निशाची खूप स्तुती करत होते. पतीच्या या वृत्तीनंतरही निशाने हार मानली नाही. घटस्फोटानंतरही आज निशा लाखो मुलींसाठी प्रेरणास्रोत बनली आहे. निशाच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण होते. निशाच्या वडिलांनाही वाटत होतं की निशाने आता दुसरं लग्न करून घ्यावं, कारण निशाचा आता लग्नावरून विश्वास उडाला होता. तिने तिच्या वडिलांना सांगितलं की आता मला लग्न करायचं नाही, मला आता स्वतःला स्टेबल करायचं आहे. मला आता अनेक मुलींचे जीवन बदलायचे आहे. जर भविष्यात हवा तसा मला पार्टनर मिळाला तर मी लग्नाचा नक्कीच विचार करीन. आता निशाची पोस्टिंग वारंवार वेगवेगळ्या ठिकाणी चेंज होत राहत होती. एक दिवस एका कोर्टात निशाची सुनावणी सुरू होती. तेवढ्यात तिच्याकडे एक केस येते. त्या केस संदर्भात एका म्हाताऱ्या आईला बोलावलं जातं. ते एक म्हातारं जोडपं होतं. त्यांच्या जमिनीवर कोणीतरी ताबा मिळवला होता आणि त्या ठिकाणी मोठमोठ्या बिल्डिंग शहरात उभ्या केल्या जात होत्या. त्यांची एक मुलगी होती जिचं लग्न झालेलं होतं. काही गुंड लोकांनी तिथल्या नेत्या लोकांसोबत मिळून त्यांच्या जमिनीवर ताबा मिळवला होता. त्यामुळे त्यांची केस पोलीस प्रशासनात कुणीही घेत नव्हतं. ना कोणी त्यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करत होतं, ना तहसीलदार त्यांची एस टी एम देत होता. त्यामुळे त्या जोडप्याने कोर्टात धाव घेतली होती आणि त्यांची केस निशा मॅडम यांच्याकडे सुनवाईसाठी आली होती. सुनावणी दरम्यान दोन्ही पक्षांच्या लोकांना तेथे बोलवलं जातं. जेव्हा कोर्टात समोरच्या पक्षातील व्यक्ती उभा राहतो तेव्हा तो दुसरा तिसरा कोणी नसून तिचा घटस्फोटित नवरा राहुल असतो, जो आज कोर्टात गुन्हेगार म्हणून उभा होता, ज्याच्यावर त्या म्हाताऱ्या दाम्पत्याने केस दाखल केली होती आणि त्यांच्या विरोधात कोर्टात धाव घेतली होती, ज्यांचे नाव आशाजी आणि महेंद्रजी होते. आशाजींनी सांगितले की हा तोच राहुल आहे ज्याने आमची जमीन जबरदस्तीने बळकावली आहे आणि त्या जागेवर एक मोठी इमारत बांधत आहे. राहुल हा दुसरा तिसरा कोणी नसून तोच राहुल होता ज्याच्यापासून निशाने चार वर्षापूर्वी घटस्फोट घेतला होता. राहुलही निशाला पाहून तितकाच हैराण झाला होता जितकी निशा त्याला पाहून झाली होती. कारण निशा तीच मुलगी होती जी त्याची आधी बायको होती, ज्याने तिला धक्के देत त्याच्या घरातून बाहेर हकललं होतं. शिवाय त्याच्या होणाऱ्या मुलालाही त्याने मारून टाकले होते. तिला घरातून बेइज्जत करून बाहेर काढलं होतं. आज तीच निशा एका न्यायाधीशाच्या रूपात खुर्चीवर त्याच्यासमोर बसलेली होती. निशासुद्धा राहुलला पाहून हैराण होते.
की इतक्या करोडोंचा मालक असूनही असं घाणेरडे कृत्य कसं करू शकतो. जेव्हा राहुलला याबद्दल विचारणा करण्यात येते तेव्हा राहुल तिथे सांगतो, म्हणतो की जज साहेबा, आम्ही यांना त्या जमिनीचे पैसे दिलेले आहेत. तेव्हा न्यायाधीश मॅडम राहुलला ते सर्व कागदपत्र दाखवतात, ज्यांनी कळतं की त्यांनी जबरदस्ती बंदुकीच्या धाकावर त्यांचे सिग्नेचर करून घेतले आणि जे करोडो रुपये देण्याचे बोलणे झाले होते तेही पैसे त्यांना दिले गेले नाहीत. त्यांना फक्त लाख दोन लाख रुपये देऊन तोंड बंद केले होते. आता ही गोष्ट ऐकून संपूर्ण कोर्टात शांतता पसरते. तेव्हा न्यायाधीश निशा मॅडम यांनी त्या केस संदर्भात जोडलेले संपूर्ण अथॉरिटीज, एस डी एम आणि तहसीलदार जे कोणी यांच्यासोबत जोडलेले होते त्या सर्वांना सस्पेंड करण्याचे आदेश दिले. एवढेच नव्हे तर ताबडतोब एस पी साहेबांना सुद्धा बोलावलं जातं की तुमचे पोलीस प्रशासन काम व्यवस्थित करत नाही आणि न्याय देण्याबद्दल त्यांना सांगतात. शिवाय त्यांना आदेश देतात की यांच्या प्रॉपर्टीवरून ताबा चोवीस तासांच्या आतमध्येच हटवण्यात आला पाहिजे. जास्तीत जास्त तुम्हाला आठवड्याभराची मुदत दिली जात आहे. मग पुन्हा कोर्टात सुनावणी होईल तेव्हा सगळ्यांना सस्पेंड करून देईल आणि सगळ्यांना तुरुंगातही पाठवून देईन. आता जेव्हा मॅडम सुनवाई करून कोर्टाच्या बाहेर पडतात तेव्हा ते म्हातारे दाम्पत्य तेथे आलेले होते, ज्यांच्या एफ आय आरवर कोर्टात सुनवाई सुरू होती. ते मॅडमच्या पायावर येऊन पडतात आणि त्यांचे आभार मानतात. ते निशा मॅडमला म्हणतात की मॅडमजी, आज फक्त तुमच्यामुळेच आम्हाला न्याय मिळाला आहे, नाहीतर आमच्याकडून कोणीही बोलायला तयार नव्हतं. निशा मॅडम त्यांना उठवतात आणि हसूनच तिथून निघू लागतात. तितक्यात पाठीमागून राहुल येतो, तिचा घटस्फोटित नवरा, आणि निशाला बोलतो की ही माझी करोडोंची प्रॉपर्टी होती, मला बिझनेसमध्ये खूप मोठा लॉस होऊन जाईल, तू तर माझी बायको आहेस, कमीत कमी माझ्याकडून तरी निर्णय घेतला असतास, तुलाही काही पैसे हवे असतील तर मी द्यायला तयार आहे. त्यावर निशा म्हणाली की नालायक माणसा, तू पैशांचा इतका लोभी आणि लालची आहेस असं वाटलं नव्हतं. शिवाय तुला महिलांचा सन्मानही करता येत नाही. हे म्हातारे लोक आहेत, यांना तुम्ही त्रास देत आहात, त्यांच्या करोडोंच्या प्रॉपर्टीवर नजर ठेवत आहात, त्यांच्या प्रॉपर्टीचे कमीत कमी पैसे देऊन बिल्डिंग बनवता. पण आज मला कळालं आहे की तुमच्या मोठमोठ्या बिल्डिंग्स गरिबांच्या छातीवर पाय ठेवून बनवलेल्या आहेत. असो, तुम्हाला एका आठवड्याचा टाईम दिला गेला आहे. जर तुम्ही त्यांना त्यांची जमीन परत दिली नाही तर मी स्वतः कोर्टाचा आदेश देऊन तुमच्या सगळ्या बिल्डिंग्स पाडून टाकीन, शिवाय तुला जेलमध्येही पाठवून देईन. असं बोलून निशा निघून जाते. त्यानंतर राहुल बऱ्याचदा तिच्या घरी जाण्याचा प्रयत्न करतो, पण निशा पुन्हा त्याला कधीच भाव देत नाही. राहुलने बऱ्याच विनवण्या केल्या तेव्हा निशाने त्याला घराच्या आत बोलावलं. चहा नाश्ता झाल्यानंतर निशा राहुलला विचारते की तुझ्या आयुष्यात काय चालू आहे. तेव्हा राहुल तिला सांगतो की माझं दुसरं लग्न झालं होतं, पण तीही बायको सोडून निघून गेली. तेव्हा निशा त्याला म्हणाली की तुझी कर्तृत्वच तशी आहे म्हणून तुझ्याकडे कोणीही टिकणार नाही. तेव्हा राहुल निशाला पुन्हा रिलेशनशिपमध्ये येण्याचं बोलतो. जर तुझी इच्छा असेल तर आपण दोघं पुन्हा एकदा पती पत्नी बनून राहू शकतो. तेव्हा निशा त्याला सांगते की तुझ्यासोबत मी या जन्मात तर काय, पुढच्या सात जन्मातही कधी राहणार नाही आणि जो तुला आदेश दिला गेला आहेस तू त्याच्यावर काम कर. राहुल निराश उदास होऊन तिच्या घरातून बाहेर निघून जातो. आठवड्याभरानंतर कोर्टात पुन्हा सुनवाई होते आणि त्या संपूर्ण बिल्डिंग्सला पाडलं जातं ज्याच्यावर त्यांनी कब्जा केला जातो आणि ती प्रॉपर्टी त्या म्हाताऱ्या दाम्पत्यांना परत दिली जाते आणि सोबतच राहुलच्या कन्स्ट्रक्शन कंपनीला पाच लाखांचा दंडही ठो ठोठावला जातो. त्यानंतर या न्यायाचा किस्सा संपूर्ण शहरात होतो की जज साहेबांनी कोणत्याही लालसेला बळी न पडता न्याय दिला. त्यानंतर ती या कोर्टात जी काही केस तिच्याजवळ आली तिने त्यांनाही न्याय मिळवून दिला. नंतर ही कहाणी होती एका अशा मुलीची जिने घटस्फोटानंतरही कधी हार मानली नाही आणि आपल्या नवऱ्याला शिक्षा दिली जी एका गुन्हेगाराला द्यायला हवी होती. निशा कधीच पैशांच्या लोभाला बळी गेली नाही. तर तुम्हाला काय वाटतं, निशाने पुन्हा तिच्या नवऱ्या राहुलसोबत संबंध न ठेवून लग्न न करून चांगलं केलं की वाईट, हे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन कथेसह.